युतीत मिठाचा खडा टाकण्याचा माझा हेतू नाही, मात्र स्थानिक पातळीवरती वेगळी विधानं येतात. तोडायचं असेल तर आमच्याकडून तुटलं असं नको, मैत्रीचा धर्म आम्ही जाणतो. सोबत आले तर सोबत, अन्यथा त्यांच्याशिवाय लढावं लागेल, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
खूप चांगलं काम झालं आणि आपण निवडणुका जिंकल्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक सुद्धा आपण सर्वजण लढवणार आहे. खरं तर बोलताना निलेशजी तुम्ही बोलता तसं मला बोलता येत नाही. असं म्हणतात की चांगल्या वक्त्यानंतर बोलू नये, त्याच्यामुळे तुमच्यानंतर बोलायचं की नाही हे नेहमी मला प्रश्न पडतो. एकच तुम्हाला सांगतो की आम्ही नेहमी समन्वयाच्या भूमिकेमध्ये असतो, ही वस्तुस्थिती. समन्वयाच्या भूमिकेमध्ये अशासाठी की राज्यामध्ये आपण एकत्रित सत्ता आणली, राज्यामध्ये आपण एकत्रित सत्तेवर आहोत, त्यावेळेला मोडताना ते आम्ही मोडलं असं आमच्याकडून होता कामा नये. आम्ही शेवटपर्यंत म्हणत राहू की आम्हाला महायुती म्हणूनच लढवायचं आहे आणि ती माझी भूमिका सुद्धा असते. परंतु ज्यावेळेला लढाई येते तर लढाई ही लढाई असते आणि ती लढाई सारखीच लढाई आहे. आणि ते सावंतवाडी मतदारसंघातल्या लोकांना सांगायची बिलकुल आवश्यकता नाही, ते नेहमीच तयारीत असतात. तुम्ही आला बरोबर तर तुमच्यासह, तुम्ही नाही असाल तर तुमच्या शिवाय आम्ही निवडणुका लढवू शकतो, निवडणुका जिंकू शकतो. तुमची सत्ता असेल तर तुम्ही हक्काने जाऊ शकता, तुमची म्युनिसिपालिटी असेल तुम्ही हक्काने म्युनिसिपालिटीमध्ये जाऊ शकता, तुमची पंचायत समिती असेल तुम्ही हक्काने पंचायत समितीमध्ये जाऊन आपली कामं करून घेऊ शकता, तुमची जिल्हा परिषद असेल तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये हक्काने जाऊ शकता. परंतु केवळ मला पद नाही म्हणून जर भांडत राहिला तरच आपला घात होऊ शकतो, अन्यथा आपला घात आणि कोणीही करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र राहा. आमच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये चांगलं यश हे केवळ तुमच्यामुळे मिळालेलं आहे आणि म्हणून आपल्याला पुढच्याही निवडणुका या एक मताने लढवल्या पाहिजेत, एक जिद्दीने लढवल्या पाहिजेत, सगळ्यांनी तुम्हाला मैदानात उतरलं पाहिजे. नुसतंच आम्ही स्वबळावर लढवतो असं म्हणून चालणार नाही. त्या जिद्दीने आणि जिंकण्या निवडणुकीला उतरलं तर मग जिंकलंच पाहिजे, तिथं हरणं ही बाब आपल्यासाठी नाही आहे. आणि म्हणून ज्याला आपण बाळासाहेबांचं नाव घेतो, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्याला आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की ही शिवसेना आहे. आणि म्हणून आपल्यातले अनेक सहकारी अजून मागे राहिलेले आहेत, त्यातले अनेक सहकाऱ्यांना आपल्याबरोबर यायचं आहे. तुम्ही ठरवलं पाहिजे की त्यांना कशा रीतीने आपल्यामध्ये परत आणायचं, जेणेकरून शिवसेना एक संघपणे उभी राहील. आज शिव शिवसैनिकाच्या मनामध्ये सुद्धा हे कुठेतरी आहे की आम्ही वेगवेगळे झालो, त्याच्यामुळे आमची कुठेतरी ताकद कमी झाली.
हा त्यांच्यामधला न्यूनगंड काढून टाकण्यासाठी जे कोणी आपले सहकारी मागे राहिले असतील सगळ्यांच्या भेटी घ्या, त्यांना परत आपल्याकडे कसं आणायचं ते बघा. प्रत्येक ठिकाणी जाहीर कार्यक्रम केले पाहिजेत असंच काय नाही, परंतु जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्याला आपली आपली मूठ बळकट केली पाहिजे आणि ती तुम्ही कराल याची मला खात्री आहे. कुठल्याही युतीमध्ये मिठाचा खडा मला स्वतःला टाकायचा नाही. माझी आज सुद्धा भूमिका आहे, मी सामंत साहेबांना सुद्धा सांगितलं, मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो होतो. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा मला सांगितलं होतं की आघाडी करूनच म्हणजे आपण युती करूनच इलेक्शन लढवायचे आहे, परंतु खाली जी स्टेटमेंट येतात ती वेगळ्या तऱ्हेची येतात. त्याच्यामुळे एकदा जे काय फायनल करायचं आहे, कारण आपलं जे महायुतीची समन्वय समिती आहे त्याचे तुम्ही सदस्य आहात, त्याच्यामुळे एक काहीतरी पॉलिसी घ्या की बोलणी करायची तर बोलणी करायची, नाही बोलणी करायच्या पूर्वीच जर तोडायचं असेल तर ते आमच्याकडून चुकलं असं होता कामा नये, कारण आम्ही मैत्री मैत्रीचा जो धर्म आहे तो आम्ही जाणतो आणि तसं आम्ही काम सुद्धा करतो. आणि म्हणून ही जबाबदारी मला वाटतं सामंत साहेब अनायासे आपण इथं आलेले आहात. आपण खरं तर राणेसाहेब आमचे खासदार आहेत, राणेसाहेब ज्यावेळेला बोलतात आम्ही सगळेजण त्यांचं ऐकत असतो, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा योग्य तो मान दिला गेला पाहिजे. ते काय सांगतात ह्याला सुद्धा महत्व आहे आणि त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी सुद्धा बोला. मुख्यमंत्री महोदयांसाठी आपण बोललेलाच आहात, आपले मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी आपण बोला. आणि शेवटी दुसऱ्या पक्षाला संधी मिळता कामा नये की आज आपण कोणाशी लढा दिला, आपण आपल्या विचारासाठी लढा दिला. आम्ही काय स्वतःहून बाहेर पडलेलो नव्हतो. बाळासाहेबांचा विचार ज्यावेळेला बाजूला ठेवला गेला, हिंदुत्वाचा विचार ज्यावेळेला बाजूला ठेवला गेला, त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी हे धनुष्यबाण उचललं आणि ते धनुष्यबाण एवढ्या प्रभावीपणे उचललं की आज आपले साठ आमदार हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत, आपले उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी ज्या ज्या योजना राबवल्या त्याचा आपल्या विजयामध्ये फार मोठा वाटा होता. आणि त्याच्यामुळे मोठ्या भावाची भूमिका भाजपची असेल तर आम्ही त्याला निश्चितपणे मान देतो आणि मोठा भाऊ म्हणतो. ते आता बंद करा कृपया, तुम्ही सर्वजण एकत्र बसा, जे जे इच्छुक आहेत एकत्र बसा आणि तुम्ही निर्णय घ्या. शेवटी मला कोण माझा आणि कोण तुझा असं करता येत नाही, ही माझी वस्तुस्थिती आहे की तुम्हाला शेवटी निवडून यायचं आहे. निवडून येत असताना निवडणुकीमधले जे फॅक्टर असतात ते लक्षात घ्यायला लागतात. शेवटी कार्यकर्ते आपले असतात. ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही निवडणूक तुमची निवडणूक आहे. तुमच्या निवडणुकीला आम्ही प्रचाराला फिरलं पाहिजे. माझ्या प्रचाराला तुम्ही सर्वजण फिरला, परंतु तुमच्या प्रचाराला मी स्वतः फिरणार आहे. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माझे चार चार लोक इच्छुक व्हायला लागले आणि ते जर नाराज व्हायला लागले तर माझा सुद्धा नाईलाज होणार आहे. कारण शेवटी बळ कशामध्ये आहे? बळ एकीमध्ये आहे. आम्ही म्हणतो की महायुती झाली पाहिजे, तर महायुती झाली तर तुम्हाला आणि कमी सीट मिळणार, तर तुम्हाला आणि हे करायला लागणार, मग त्यावेळेला तुम्ही कसं विचार करणार? आज तुम्ही स्वबळावर ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला सुद्धा आपण एक उमेदवार एका ठिकाणी देऊ शकत नाही. एका ठिकाणी चार चार पाच पाच दहा दहा लोक इच्छुक होतात, ही वस्तुस्थिती आहे. अजून खरं तर ठरलेलंच नाही की महायुतीने लढायचं की स्वतःच्या ताकदीवर लढायचं. पण स्वतःच्या ताकदीवर जर गृहीत धरून जर एवढी लोक इच्छुक होत असतील तर मला सगळ्यात मोठा धोका दिसतो हा इच्छुक उमेदवारांच्या मन एकामेकाशी जुळत नाहीत, हा सगळ्यात मोठा धोका आहे. तुम्ही मन जुळवा, एकमताने एक उमेदवार द्या, शंभर टक्के तो उमेदवार निवडून येणार याची मी तुम्हाला खात्री देतो. परंतु ही खात्री तुम्ही स्वतःच घेतली पाहिजे, कारण ही इलेक्शन काय माझी इलेक्शन नाही, माझी इलेक्शनमध्ये मी एकटाच उमेदवार होतो. परंतु तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही एकमताने एक उमेदवार देऊ. मग तो नगराध्यक्ष असेल, तो नगरसेवक असेल, तो पंचायत समितीचा सदस्य असेल, तो जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही चार लोक आहोत, आम्ही चार लोक एकत्र येऊ, जे काही मतभेद आहेत बाजूला करू. पदं अनेक असतात, दुसरी पदं घेता येते, परंतु रागवून रुसून जर कोण घरी बसला तर ते मात्र आपल्याला परवडण्यासारखे नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही आज सुद्धा ठरवा की मोजकीच पदं असणार आणि इच्छुक उमेदवार मात्र जास्त असणार. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला निवडून आणलं पाहिजे, आपल्या लोकांना निवडून आणलं पाहिजे. आणि एक गोष्ट नेहमी
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.